नमस्कार, आज आपण खूप सुंदर असा दरवाजासाठी तोरण तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, आपल्याकडे ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेले कापड आहे, त्याच कापडाचा वापर करून आज आपण खूप छान असे दरवाजासाठी तोरण तयार करायचे आहे. त्यासाठी मी लेस, थोड्याशा कवड्या मणी आणि हिरवा ब्लाऊज पीसचा कापड घेणार आहे. त्यापासूनच आपण खूप छान असे दरवाजासाठी तोरण तयार करायचे आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपण पाहूया ब्लाऊज पीसपासून दरवाजासाठी तोरण कसे तयार करायचे ते. मैत्रिणींनो, आपण हा कापणी आकार कट करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता याची उंची आणि रुंदी आपण अशी घेतलेली आहे. या मापाचे मी हे ब्लाऊज पीसमधून शिल्लक राहिलेले तुकडे आहेत अस्तरचे, ते कट करून घेतलेले आहेत आणि हिरव्या ब्लाऊज पीसचे जे तुकडे मोठा तुकडा होता त्याचाच वापर करून आपण हे असे 8 ते 9 तुकडे कट करून घेतलेले आहेत. आपल्याला येथे 7 ते 8च तुकडे लागणार आहेत, त्यामुळे आपण तुकडे कट करताना 8 ते 9 तुकडे कट करायचे आहेत. आपल्या तोरणाची जी वरची पट्टी आहे तिची रुंदी आणि उंची मी येथे दाखवत आहे. आपल्या दरवाजाच्या रुंदीनुसार आपण रुंदी घ्यायची आहे. मी येथे 36.5 इंच घेतलेली आहे. तुमचा दरवाजा जसा रुंद असेल चौकट तसे तुम्ही याची रुंदी घेऊ शकता आणि उंची तुम्हाला वरची पट्टी जशी कमी जास्त हवी आहे त्यानुसार तुम्ही येथे कमी जास्त घेऊ शकता. आपण ही जी पट्टी घेतलेली आहे कट करून ही दोन साईडनी फोल्ड करणार आहोत व त्यानंतरनं डिझाईन व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे दिसेल. आपण आधी ही पट्टी तयार करून घ्यायची आहे. दोन साईडने याला एक एकच टीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे याचे धागे वगैरे निघणार नाहीत. त्यासाठी आपण याला चारही बाजूंनी टीप देऊन घ्यायची आहे. हे पहा, एक साईडला आपली टीप देऊन झालेली आहे. आता दुसऱ्या साईडला सुद्धा आपण टीप देऊन घ्यायची आहे. खूप सोप्या पद्धतीने घरातील टाकाऊ ब्लाऊज पीसपासून खूप छान असे दरवाजासाठी तोरण मी आज तुम्हाला तयार करून दाखवणार आहे. मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे दरवाजासाठी तोरण तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. कमी वेळामध्ये टाकाऊतून टिकाऊ असे बऱ्याच प्रकारचे तोरण आपल्याला तयार करता येतात. आपण असे तोरण विकत आणत असतो. हे पहा, याला आपण चारी साईडने टीप देऊन घेतलेली आहे. आपण आता हे साईडला ठेवून घ्यायचं आहे व हे जे आपण तुकडे कट केलेले आहेत यावरती आपण अस्तर जोडायचं आहे. अस्तर जोडण्याची पद्धत तुम्ही पाहू शकता. आपण याला 3 टिपा देऊन घेणार आहे आणि एक साईडला हेच कापड आपण फोल्ड करणार आहोत. आपण ह्या 3 टिपा देऊन झाल्या की हे कापड उलटसुलट करायचं आणि एक साईडला फोल्ड करून यावरती लेस बसून घ्यायची आहे. लेसचा तुम्ही येथे तुमच्या आवडीनुसार वापर करू शकता. गोल्डन लेस किंवा रंगीत लेस तुम्ही वापरू शकता. मी येथे भगव्या कलरची लेस वापरणार आहे. हे पहा, हे असे आपण एक साईडनी टीप देऊन घ्यायची आहे व त्यानंतर यावरती आपण लेस शिवून घ्यायची आहे. याला दाब टीप दिली नाही तरीही चालते. हे पहा, आता आपण यावरती लेस शिवून घेऊया.
खूप सोपी पद्धत आहे आणि हे तोरण तयार झाल्यावरती सुद्धा खूप छान दिसते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओत अशा छोट्या छोट्या दिलेल्या टिप्स आपल्याला समजतात व आपलेही तोरण असेच खूप छान असे होते. मैत्रिणींनो, आज आपण येथे कवड्यांचा वापर करणार आहोत. तुम्हाला जर मणी वापरायचे असतील किंवा कुंदन वापरायचे असतील तर तुम्ही येथे मणी कुंदन वापरू शकता किंवा काहीही न वापरलं तरीही चालणार आहे, कारण की आपण याला लेस लावलेली आहे, त्यामुळे आपले तोरण हे खूप छान असे दिसत आहे. खूप सोप्या पद्धतीने आपल्याला घरच्या घरी तोरण तयार करता येतात. मी आपल्या चॅनलवरती आंब्याच्या पानाचे तोरण, हिरव्या ब्लाऊज पीसपासून, चोळीच्या खणापासून तोरण, त्याचबरोबर आपले कागदी चहाचे छोटे कप असतात त्यापासून तोरण, लोकर व मण्यांचे तोरण, ब्लाऊज पीसचे कापड आणि मणी लोकर वापरून सुद्धा तोरण केलेलं आहे. कवड्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे तोरण करून दाखवलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, हे असेच आपण जे 8 ते 9 तुकडे आपण कट करून घेतलेले आहेत ते तयार करून घ्यायचे आहेत. हे पहा, हे असे मी अस्तर लावून सर्व तुकडे तयार करून घेतलेले आहेत. आता ही जी आपण पट्टी कट करून घेतलेली आहे हिला एक साईडनी 3 इंच टीप मारून घ्यायची व त्यानंतरनं हे जे आपण शिवलेले आहेत चौरस तुकडे ते आपण थोडे थोडे अंतर सोडून शिवून घ्यायचे आहेत. आपल्या दोन चौरस ह्याच्यामध्ये अंतर पहा व्यवस्थित असं दिसत आहे. खालच्या बाजूला आपण पाहायचं, खालची बाजू आपली एकमेकांना चिटकली नाही पाहिजे असं अंतर ठेवून हे आपण शिवून घ्यायचं आहे. कमी वेळामध्ये व टाकाऊतून टिकाऊ असे आपले हे तोरण आज तयार होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चॅनलला सपोर्ट करा. आजचा हा तोरणाचा व्हिडिओ आवडला तर मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला आजचा हा तोरणाचा व्हिडिओ कसा वाटला ते. हे पहा, हे असे आपण हे तुकडे येथे शिवून घ्यायचे आहेत. आपण याला लेसनी वरती डिझाईन करायचे आहे. ही जी वरची हिरवी पट्टी आहे यालासुद्धा आपण लेसनी डिझाईन करायचे आहे. हे पहा, येथे आपल्याला 7च तुकडे लागलेले आहेत. आता आपण यावरती लेस शिवून घेणार आहोत खूप सोप्या पद्धतीने. आणि लेससुद्धा मी येथे नाजूक वापरलेले आहे. तुम्ही जाड लेस वापरायचे असेल तर वापरू शकता. लेसचा कलर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. हे दोन कलर कॉम्बिनेशन याचं छान दिसत आहे, त्यामुळे मी येथे भगवा आणि हिरवा कलर वापरलेला आहे व मध्ये पांढऱ्या कलरच्या कवड्या आपण येथे शिवून घेणार आहोत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सपोर्ट करा व सबस्क्राईब करा.
हे पहा मैत्रिणींनो, आपण आता येथे अशी लेस शिवून घ्यायची आहे. त्रिकोणी लेस शिवायची आहे त्रिकोणी आकारामध्ये. खूप सोपी पद्धत आहे. मी आपल्या चॅनलवरती मोत्याचे वेगवेगळ्या प्रकारचे दागिने तयार करून दाखवलेले आहेत. मोत्याचे कानातले, नेकलेस, मंगळसूत्र, बांगड्या, वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्राचे पेंडेंट तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटतील. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला तेही व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, हे अशा आपण येथे टीप देऊन घ्यायची आहे. असं आपण त्रिकोणी आकारामध्ये ही लेस येथे शिवून घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत आहे. आपल्याला इथे लेसचाच फक्त वापर करावा लागत आहे. ब्लाऊज पीस आपल्याकडे घरामध्ये कोणताही अवेलेबल असतो, तुम्ही तोही ब्लाऊज पीस घेऊ शकता. हे पहा, हे अशा पद्धतीने तोरण शिवून झालेले आहे. आपण आता याला ज्या कवड्या आहेत त्या चिटकवून घेणार आहोत. तुम्ही चिटकवून घेऊ शकता किंवा शिवून घेऊ शकता. कवड्यांना दोन्ही साईडला होल असते, त्यामुळे तुम्ही येथे कवड्या शिवू सुद्धा शकता, चिटकवू सुद्धा शकता. हे पहा, मी त्या अशा या कवड्या चिटकवून घेतलेल्या आहेत. मैत्रिणींनो, आजचा हा तोरणाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. हे पहा, हे असे आपले दरवाजाचे तोरण झालेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.